हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. अंगणामध्ये नुसती सडा रांगोळी करून उपयोग नाही, तर त्या अंगणात सुरेख अशी रांगोळी काढली तेव्हाच अंगण शोभून दिसते. सकाळी झोपेतून उठले तर सुंदर असा सूर्योदय, निळे शुभ्र आभाळ पाहून मनाला शांतता वाटली. ग्रामीण भागात अजूनही कोंबड्याने बाग दिली तेव्हा सकाळ झाल्याचे वाटते, पण शहरी भागात तसे नाही. जेव्हा कचऱ्याच्या गाडीचा आवाज येतो तेव्हा कुठे सकाळ झाल्यासारखे वाटते. आपल्याला असं वाटतं अंगावर घेऊन थंडीचे झोपून राहावे, पण मुलांना तर लवकरच जाग येते. आज मला दोन भाज्या तयार करायच्या होत्या, म्हणूनच लगेच गोबीच्या भाजीची आणि शेपूची भाजी करायची म्हणून त्यासाठी डाळ भिजत घातली. दोन्ही भाज्याची तयारी एकदमच तयार करून घेतली. त्याचे कारण असे की आहोंना शेपूची भाजी आवडत नाही, म्हणून त्यांच्यासाठी गोबीची भाजी तयार केली. त्यांचा टिफिन भरून घेतला आणि आमच्या सर्वांसाठी शेपूची भाजी बनवायची. मी टिफिन भरतच होते तोपर्यंत हे दोघं दूध पिण्यासाठी येऊन बसले. त्यानंतर आहोंची तयारी करून देऊन मी लागले माझ्या राहिलेल्या कामाला. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर भांडे, किचन ओटा सगळे साफसूफ करून घेतले. म्हटलं आता निवांत वेळ आहे, टी व्ही बघावी. तर अथर्व टी व्ही पाहत होता. तेवढ्यातच गॅलरीत जाऊन पाहिले तर जे सी बीचे रोड खोदण्याचे काम सुरू होते. हे काम नळाची नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी सुरू आहे. आधीच तब्येत ठीक नाहीये आणि याच्या आवाजाने अजूनच डोके दुखू लागले. दुपारी आला होता पार्सलवाला, म्हणूनच आधीला पार्सल आणण्यासाठी खाली पाठवले. मी आर्यनसाठी एअर मफ्स मागवले होते. म्हटलं ते अनबॉक्स करून पाहावे, पण आधीने येता येताच पायऱ्यामध्ये त्याचे अनबॉक्सिंग केले. शेंगा भाजून खाव्या म्हणलं, पण त्या शेंगाला खूप मोठी माती होती म्हणून शेंगा धुवून टाकल्या आणि त्या उन्हात वाळत घातल्या. आपण काही काम करत असलं की मुलांना काही ना काही लुडबुड करायचीच असते. आर्यन तर शाळेत गेला होता, पण दुपारी अथर्वचा असा काही पराक्रम चालू असतो. संध्याकाळी शेंगा वाळल्यानंतर सगळ्यांनाच खायच्या होत्या, म्हणूनच लगेचच शेंगा भाजायला घेतल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, subscribe करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.